Kalvan इथे प्रोटोमील कंपनीच्या तज्ज्ञांनी सेंद्रिय खतांचा फायदा कसा होतो या विषयावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय आणि रासायनिक खतांवरील भरमसाठ खर्च कमी करणारं उपयुक्त सेंद्रिय खतांचा उत्तम प्रोटोमील सर्व प्रकारच्या पिकांसाठी उपयुक्त आहे असंही सांगितलं आहे. सेंद्रिय खत ही काळाची गरज आहे. सेंद्रिय खतांमुळे मातीची सुपीकता वाढते, शेती पिकांचं पोषण करण्यासाठी मदत होते. सेंद्रिय शेतीविषयक तिथल्या स्थानिक गावातील काही शेतकऱ्यांनी प्रोटोमील हे सेंद्रिय खतांचा आलेला अनुभव शेतकऱ्यांना सांगितला. वेगवेगळ्या रासायनिक खतांमुळे शेतीमधले जीवाणू किडे नष्ट होत आहेत, त्यामुळे एक दिवस शेती रासायनिक खतांमुळे नापीक होईल असंही त्यांनी म्हटलंय.
परत रासायनिक खताचे दुष्परिणाम असे पण आहेत की जे अन्न खात आहेत त्यांनाही त्रास होतो, कॅन्सरसारखे रोग होतात. तर आमचा हा उद्देश आहे की त्याच्यामुळे शेतकऱ्यांचंही भलं व्हावं आणि खाणाऱ्यांचंही भलं व्हावं.
आणि त्याचे परिणाम आपण स्वतः जाणून घ्यावे आणि थोड्या क्षेत्रावर आधी करा, पूर्ण क्षेत्रावर करू नका. मी कांद्याला तसंच केलं आहे, चार एकराला केलं आहे, बाकी क्षेत्र वापरलं नाही आणि ते डोळ्याला दिसणारे परिणाम आहेत.
आपण गांडूळ विकत आणतो, ते खत डिकम्पोज करतो, नंतर टाकतो, एवढं मला शक्य नाही म्हणे, तर मी त्या झाडाजवळच गांडूळ तयार केले. आता हे ऑर्गॅनिक मॅटरचं काम काय आहे की ऑर्गॅनिक मॅटर हे खत असं आहे की आपण मी आता साधारण.
Ravindra Aher, Star Maharashtra news, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.